नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदराच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर पिंक कलरची साडी वेअर केली आहे. आत्ता एक गाणं खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. प्रत्येक जण उठसूट त्याच गाण्यावरती डान्स करतंय, रील बनवतंय. फक्त इंडियातच नाही तर इंडियाच्या बाहेर सुद्धा हे गाणं पॉप्युलर झालंय आणि त्याच्यामुळे पिंक साडीला खूप डिमांड आली आहे. मी तर म्हणेल की pink sari is equal to मुलींचा कलर किंवा मुलीचा एक फेवरेट रंग असतो की पिंक. पिंक कलरचं सगळं हवं असतं आणि त्यात पिंक कलरची साडी असेल आणि ती सुद्धा नारी साडीची असेल तर I guess चार चांद लागतील तुमच्या डान्सला, तुमच्या लुकला आणि तुमच्या ओव्हरऑल सगळ्याच गोष्टीत. तर अशी ही पिंक साडी आहे, अतिशय सुंदर असा पिंक कलर आहे आणि पूर्ण साडीवरती वर्क आहे. आणि या साडीची किंमत जरी 4800 असली तरी 50% ऑफमध्ये ही साडी तुम्हाला विथ अटॅच ब्लाऊज पीस फक्त आणि फक्त 2400ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा सगळ्यांचा फेवरेट पिंक कलर. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा blue colour, dark blue colour आहे आणि त्याच्यावरती आपल्याला छान असं वर्क पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पर्पल कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि यातला शेवटचा कलर आहे काहीतरी युनिक आहे, टोमॅटो कलर आहे. तुम्ही डिफरन्स पाहू शकताय, हा पिंक आहे तर हा टोमॅटो कलर आहे. हलकासा डिफरन्स आहे पण तरी सुद्धा काहीतरी वेगळा कलर दिसतोय, फ्रेश कलर आहे. पूर्ण साडीवरती सुंदर असं वर्क दिलेलं आहे आणि सुंदर अशी बॉर्डर देखील आहे, हेवी बॉर्डर आहे, त्याच्यावरती झिरो डायमंडचं वर्क आहे. आणि तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरती सुंदर असं झिरो डायमंडचं वर्क दिलेलं आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. ही एक ब्रायडल वेअर साडी आहे, त्याच्यामुळे कुठलीही ब्राईड तिच्या लग्नात ही साडी नक्कीच वेअर करू शकते. आणि स्पेशली आता गुलाबी साडीचा ट्रेंड असल्यामुळे माझ्या मते तुम्ही ही साडी घेतलीच पाहिजे. मस्ट बाय साडी आहे ही, अशी पिंक साडी आहे. नारी साडीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्या अजूनही अवेलेबल आहेत आणि पिंक साड्याही काठपदरामध्ये खूप ऑप्शन अवेलेबल आहेत. सिक्वेन्स आहे, काठपदर तर आहेच, पण पार्टी वेअर आहेत. तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही पिंक साडी नारी साडीजमधनं घेऊ शकताय आणि तुम्ही गुलाबी साडी या गाण्यावरती रील करून किंवा डान्स करून नारी साडीला टॅगही करू शकताय. आम्ही आमच्या कस्टमरची नेहमीच दखल घेत असतो. असं जर तुम्ही टॅग केलं तर डेफिनेटली फ्युचर डिस्काउंटसाठी किंवा ऑफरसाठी तुमचा नक्की विचार केला जाईल. नारी साडीला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी साडीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा लवकरात लवकर या, अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.